काळ्या मातीत मातीत पिपणी वाजते, पिपणी वाजते, पिपणी वाजते. रान तर पेरायचं उरलंय, पाऊस नाही काय नाही, लय अवघड होऊन बसलाय.
काय इथं खुसाट्या बायका, ह्या बायसारखी बाय मी अख्ख्या जगात बघितलेली नाही. स्वतःचं नाव खराब झालं की दुसऱ्याच्या नावाची नुसतीच बेइज्जती करत असते. एवढी वाईट वागते बे मी. आपलं काय तर झालं की दुसऱ्यांच्या नावाचं नुसतं सत्यानाश करते. हिला सांग, तिला सांग.
काय झालं उगं बडबड करायली?
अहो ती का नाही अलीकडची बाय ना पलीकडच्या बायला माझ्याबद्दल असं काय काय सांगत होती. आता मी गेला ना मला असं म्हणत होती, असं नाही असं असं बोलत होती ती मला.
ते अलीकडची शेजारनी सांगत होती का तुला?
हो, मी एवढी वाईट वागते का हो?
नाही.
ती शेजारीन तुम्हाला काय पण सांगू दे, तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका बरं का.
ए नाही नाही, अजिबात विश्वास ठेवणार नाही मी तिच्यावर.
हा.
बरं तू म्हणते म्हणल्यावर ना विश्वास ठेवत नाही तिच्यावर.
बरं ऐका की, तुम्ही सकाळी कामाला जातात ना, ती तुम्हाला काय म्हणत होती हो?
हा. अं, ती म्हणली ते अलीकडच्या बाईपेक्षा तुझ्या बायकोचा स्वभाव एक नंबर आहे, सुंदर आहे दिसायला, सुसंस्कृत आहे, लय भारी आहे, मनांतर एकदम मोठी आहे, असं सांगत होती ती.
खरंच खरंच?
हो. बरं एक विचारू दे, ह्या गोष्टीवर तुझ्यावर विश्वास ठेवले का नको?
हा विचारा की. ठेवा ठेवा विश्वास ठेवा.
हा.